आवाज येतोय का चेक करा एकदा. आवाज येतोय माझा? स्टार्ट करूया आपण. तुमच्या सगळ्यांच्या समोर इयरबुक असायला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. ठीक आहे, एक मिनिट, लेक्चर स्टार्ट झाले दिसल्या म्हणजे जेव्हा लेक्चरचं टायमिंग असेल ना तर 5 मिनिटांनी ते स्टार्ट होत आहे आपला, त्यामुळे ती एक गोष्ट लक्षात ठेवा. एक मिनिटं, सगळीकडे मेसेज मी टाकून घेते. चला, जेव्हा आपण इयरबुकची रिव्हिजन घ्यायचा जेव्हा विचार केलेला आहे तर तेव्हा तुमच्या सगळ्यांकडे जे आहे तर ते इयरबुक असायला पाहिजे. इयरबुक एक तर तुम्हाला समोर घेऊन बसायचं आहे. आपण ऑडिओ लेक्चर्स घेतले तर त्यामध्ये आपल्याला काय होतं की ऐकून ऐकून जास्त बोर होतं. सो त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून एक एक शब्द जरी लिहिला गेला स्क्रीनवरती तरी तुम्हाला त्या त्या गोष्टी पटापट रिकॉल होतील. याच्या आधी आपण 36 असेल, 37 आहे, 38 आहे असे म्हणजे या वर्षांचे जे 3 अंक आहेत तर ह्या वर्षातले 3 अंक आपण ऑलरेडी घेतलेले आहेत. 36 आहे, 37 आहे, 38 आहे. 39वा जो अंक आहे हा 39वा अंक मी नंतर घेणार आहे. सो यासाठी मी नंतर घेते तो, कारण की आधी आपण इयरबुक कंप्लीट करून घेऊ, कारण आपली मानसिकता अशी असते की जोपर्यंत इयरबुक कंप्लीट होत नाही तोपर्यंत आपल्याला कंप्लीट अभ्यास झाल्यासारखा वाटत नाही. सो त्यामुळे आपल्याला आधी आपण इयरबुक घेऊया आणि मग जर काही डेटा उरला तर मग तो आपण 39व्या अंकामध्ये त्यासाठी जाऊया. ठीक आहे. सो याच्या आधी पण मी सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंतचं जे करंट अफेअर्स आहे तर ते सगळं मी घेतलेलं होतं. जर तुम्हाला आठवत असेल तर तिथपर्यंत सगळं यूट्यूबला ते लेक्चर्स आहेत आणि त्या लेक्चर्सचे जे यूट्यूबला लेक्चर्स आहेत तिथून एकतर ते बघून तुमचे कंप्लीट होतील, अदरवाईज मी ते परत एकदा आपल्या बॅचमध्ये ॲड करून देईन. सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे इयरबुक आहे तर ते जवळजवळ 350 पेजेसचं इयरबुक आहे. सो याच्यातला प्रत्येक शब्दन शब्द या 350 पैकी मी असं म्हणेन की जवळजवळ 250 पेजेस असे आहेत की जे आपले ऑलरेडी पार्ट आहेत, जे आपण 36, 37, 38च्या अंकामध्ये घेतलेलं आहे, जे आपण गेल्या वर्षी घेतलेलं आहे, त्यात ऑलरेडी आपलं ते सगळं झालेलं आहे. इथे आपण ते रिवाईज करतोय. इथे आपण काय करतोय, सगळा डेटा जो आहे सगळा डेटा कन्सॉलिडेट करतोय. ठीक आहे. सो ही एक गोष्ट तुमच्या लक्षात असू द्या. समोर तुमच्या इयरबुक असेल आणि मग तुम्ही व्यवस्थित त्या सगळ्याचं जे फास्टमध्ये आपल्याला जेवढी रिव्हिजन करता येईल तेवढी आपण रिव्हिजन करणार आहोत. चला, ऐकत जायचंय फास्ट. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, पेज नंबर तुम्ही कुठे आहात तर पेज नंबर 13 वरती आहात सिम्प्लिफाईडच्या इयरबुकमध्ये. ठीक आहे. सो एकच मिनिट हां, याच्यातच मला आठवण करा, जर मी नवीन पेज जर ओपन केलं सो आठवण करा मला की एकाच पेजवरती सगळ्या गोष्टी माझ्या येतील, याची मला एकदा आठवण करून देत जा. ठीक आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे 130वं जे काही घटना दुरुस्ती विधेयक आहे 2025चं, ते 130वं घटना दुरुस्ती विधेयक कशा संदर्भात आहे तर जे काही गंभीर फौजदारी गुन्हे आहेत तर त्या गंभीर फौजदारी गुन्ह्यांमध्ये गुन्हा दाखल आहे आणि जो सलग 30 दिवस ज्या मंत्र्यावरती गंभीर फौजदारी गुन्हा दाखल आहे, जो सलग 30 दिवस जो आहे हा 30 दिवस तुरुंगामध्ये आहे, त्याला काय करायचं आहे, त्याला त्वरित पदावरून दूर करायचं आहे. अशा संदर्भातलं हे जे पदावरून त्याला काय करायचं आहे, दूर करायचं आहे, अशा संदर्भातलं 130वं घटना दुरुस्ती विधेयक आणलेलं आहे. सो हे जे 130वं घटना दुरुस्ती विधेयक आहे हे कुणी मांडलेलं आहे तर अमित शहा आहेत, कारण ते आपले गृहमंत्री आहेत. सो लक्षात ठेवायचं, फौजदारी गुन्हे म्हटलं की कुठे जातो आपण, गृहमंत्र्यांकडे, पोलीस खातं आहे. सो विधेयक कोणी मांडलेलं आहे, अमित शहा यांनी मांडलेलं आहे. सगळ्यात आधी लोकसभेमध्ये मांडलं, त्याच्यानंतर मग संयुक्त संसदीय समिती जी आहे तिच्याकडे ते पाठवण्यात आलेलं आहे. आता त्याच्यावरती ते शिफारशी करणार आहे. त्यानंतर हे जे घटना दुरुस्ती विधेयक आहे हे घटना दुरुस्ती विधेयक लागू झाल्यानंतर कोणकोणत्या कलमांमध्ये बदल होणार आहेत किंवा कोणकोणत्या 3 स्तरांवरती हे लागू होणार आहे, तर केंद्र सरकार आहे, राज्य सरकार आहे आणि दिल्ली आहे. याच्यामध्ये केंद्र सरकारचं जे 75 नंबरचं कलम आहे याच्यामध्ये 75(5)(a) मध्ये पंतप्रधान आणि केंद्रीय मंत्रिमंडळामधले जे मंत्री आहेत त्यांच्या संदर्भामधलं 75 मध्ये 5A हे कलम त्याच्यामध्ये ॲड होईल. त्यानंतर 75 मध्ये 75(5)(a) हे कलम ॲड होईल, कारण 75(5) आपल्याला माहिती आहे की जो 6 महिने नसेल, हे आहे का एकदा कन्फर्म करा. त्यानंतर दुसरं जो आहे 164 नंबरचं कलम, याच्यामध्ये 164(4)(a) हे कलम त्याच्यामध्ये ॲड होईल. त्यानंतर 239 नंबरचं जे AA कलम आहे, सो ह्या 239 नंबरचं जे कलम आहे याच्यामध्ये AA मध्ये 5A असं जे 3 कलमं आहे ती पुढची 3 कलमं त्याच्यामध्ये ॲड होणार आहेत. कशा कशात बदल होईल, 75 नंबरच्या कलमामध्ये, 164 नंबरच्या कलमामध्ये आणि 239 AA या कलमामध्ये, जे की दिल्ली राजधानी राज्यक्षेत्र या राज्यक्षेत्र याला ते लागू आहे 239 AA. त्यानंतर याच्यामध्ये काय काय अटी आहेत की कोणताही मंत्री पंतप्रधान मुख्यमंत्र्याला पदावरून दूर करण्यासाठी 2 अटी पूर्ण होणं आवश्यक आहे. एकतर त्या गुन्ह्याचं स्वरूप किती आहे, ज्या गुन्ह्याला 5 वर्ष आणि त्याच्यापेक्षा जास्त तुरुंगवासाची शिक्षा असेल अशाच मंत्र्याला आपल्याला पदावरून दूर करायचं आहे. आणि अटकेचा कालावधी जो आहे हा सलग 30 दिवसांसाठी जर त्याला अटक झालेली असेल तर त्याला आपण किंवा त्याला कोठडीमध्ये टाकलेलं असेल तर त्याला आपण पदावरून दूर करू शकतो. 75 नंबर, 164 नंबर, 239 AA, त्यानंतर 130वं घटना दुरुस्ती विधेयक, 5 वर्ष ज्याला 5 वर्षांपेक्षा जास्त शिक्षा आहे अशा याच्यामध्ये आपण हे काय करणार आहोत, मंत्र्यांना आता पदावरून आपण दूर करणार आहोत. ठीक आहे. पंतप्रधानांच्या सल्ल्याने राष्ट्रपती मंत्र्याला पदावरून दूर करणार आहेत.
त्यानंतर पंतप्रधानांनी स्वतः राष्ट्रपतींकडे राजीनामा द्यावा, अन्यथा 31व्या दिवशी आपोआप तो पदमुक्त होणार आहे. ठीक आहे, म्हणजे पंतप्रधान सल्ला देतील त्यानुसार राष्ट्रपती त्या मंत्र्याला बाहेर काढणार आहे. ठीक आहे, मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा कोणीही असेल त्याला पदावरून आपण दूर करू शकतो. सेम आहे. किंवा जर त्याला 30 दिवसांसाठी अटक झाली तर तो 31व्या दिवशी तो काय करेल, स्वतःहून राजीनामा देणार आहे तो जो मंत्री आहे तो. त्यानंतर दिल्लीमध्ये सुद्धा सेम आहे, मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती मंत्र्याला पदावरून दूर करतील किंवा 31 दिवसाच्या नंतर तो मंत्री जो असेल तो स्वतः राजीनामा देणार आहे. याच्यानंतर काही जे महत्त्वाचे घटना दुरुस्ती, आता एवढंच पाठ करायचं आहे. याच्यानंतर जे काही महत्त्वाचे घटना दुरुस्ती विधेयक आहेत याच्यामध्ये 129वां जे घटना दुरुस्ती विधेयक होतं, 129वां विधेयक आहे, हा 129वां विधेयक जे आहे जे अजून पारित झालेलं नाही, पारित नाही. सो हे पारित झालेलं नाही, हे कोणतं विधेयक आहे, एक राष्ट्र एक निवडणूक जे विधेयक होतं ज्याच्यामध्ये रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती आपण स्थापन केलेली होती, सो ते विधेयक अजून त्याची घटना दुरुस्तीमध्ये ते अजून बदल त्याचा झालेला नाही किंवा घटना दुरुस्ती ती अजून अस्तित्वात आलेली नाही. त्यानंतर पुढचं जे आहे तर पुढचं आहे 128वां घटना दुरुस्ती विधेयक आहे जे की 106वी अमेंडमेंट आहे आणि त्याच्यामध्ये आपण म्हटलेलो आहोत की लोकसभा आहे, राज्य विधानसभा आहे आणि दिल्ली विधानसभा आहे. शब्द अतिशय महत्त्वाचे आहेत. काय काय, एक तर आहे लोकसभा, दुसरी आहे तुमची राज्यसभा का, राज्यसभा का नाही तर राज्यांची विधानसभा आहे व कोणाची, दिल्ली आहे, दिल्लीची विधानसभा आहे. या दिल्लीच्या विधानसभेमध्ये महिला ज्या आहेत त्या महिलांना 33% आरक्षण जे आहे 33% आरक्षण प्रदान करणारं 106वी घटना दुरुस्ती आणि 108वं घटना दुरुस्ती विधेयक आहे, 128वां घटना दुरुस्ती विधेयक आणि 106वी घटना दुरुस्ती आपण ते पाठ केलेलं होतं. 1 आणि 6 7, मग 7 नारी किंवा 7 शक्ती असं आपण ते पाठ केलेलं होतं. त्यानंतर पुढचं आहे 127वां घटना दुरुस्ती विधेयक जे होतं अमेंडमेंट बिल, तर त्याची घटना दुरुस्ती कोणती होती, तर त्याची घटना दुरुस्ती होती 105वी अमेंडमेंट होती ती. आणि याच्यामध्ये काय सांगितलेलं होतं की राज्यांना इतर मागासवर्गीय जे आहेत SEBC, तर त्यांची स्वतःची यादी तयार करण्याचा आणि ती राखण्याचा अधिकार जो आहे हा पुनर्संचयित केलेला आहे. म्हणजे आता राज्य जे आहे ते राज्य काय करू शकतात की त्यांच्याकडे असलेले, त्यांच्या राज्यामध्ये असलेले जे काही इतर मागासवर्गीय आहेत तर त्या इतर मागासवर्गीयांची यादी ते स्वतः सांगू शकतात. ओके, सो ते आहे आपलं कोणतं 105वी घटना दुरुस्ती विधेयक, घटना दुरुस्ती 105वी आणि विधेयक आहे 127वावं. त्यानंतर 126वी घटना दुरुस्ती म्हणजे कुठला आहे, 104वी अमेंडमेंट. आपण त्याच्यामध्ये काय सांगितलं होतं, 104 म्हणजे SC ST असे हे 4 अक्षरं झाली. सो यांना आपण 10 वर्षांसाठी काय केलेलं आहे, काय केलेले आहे, आरक्षण आणखीन वाढवलेलं आहे आणि याच्यातच आपण अँग्लो इंडियनची तरतूद रद्द केलेली आहे. सो हे इथपर्यंतची सगळी विधेयकं आपल्याला पाठ करायचे आहेत. त्यानंतर पुढचं आहे CP Radhakrishnan आहेत. तर हे जे CP Radhakrishnan आहेत तर ते आपले 15वे काय झालेले आहेत, उपराष्ट्रपती झालेले आहेत. जे त्यांच्या विरुद्ध जे कोणी इलेक्शनला उभे होते त्यांचं नाव काय आहे, बी सुदर्शन रेड्डी यांचा 152 मतांनी पराभव झाला आणि CP Radhakrishnan जे आहेत तर ते 15वे उपराष्ट्रपती झालेले आहेत. आता उपराष्ट्रपती जे आहेत हे जे झालेले आहेत 15वे उपराष्ट्रपती, तर त्यांनी 12 सप्टेंबर 2025ला उपराष्ट्रपती पदाची शपथ घेतलेली आहे. त्यानंतर उपराष्ट्रपती जे आहे तर त्यांचं कलम कोणतं दिलेलं आहे किंवा कोणत्या कलमामध्ये त्यांच्या निवडणूक प्रक्रियेबद्दल माहिती दिलेली आहे, तर 66 जे कलम आहे तर त्या 66 नंबरच्या कलमामध्ये उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीची जी पद्धत आहे किंवा त्याची प्रक्रिया आहे तर त्याची माहिती 66 नंबरच्या कलमामध्ये दिलेली आहे. 63 नंबरचं कलम काय आहे, तर 63 नंबरचं कलम एक उपराष्ट्रपती जे आहे त्या उपराष्ट्रपतींसाठी कलम जे आहे ते 63 नंबरचं कलम आहे. आणि मला सांगाल तुम्ही की उपराष्ट्रपती पदांची जी शपथ आहे तर ते शपथेचं कलम कोणतं आहे मला सांगाल, 69 आहे का किंवा कुठलं कलम आहे, किंवा उपराष्ट्रपती जी शपथ घेतात ती कोणत्या कलमानुसार घेतात की कोणत्या अनुसूचीनुसार घेतात हे मला तुम्ही सांगाल. त्यानंतर पुढचं आहे यांच्या निवडणुकीमध्ये कोण कोण भाग घेतं, तर आपल्याला माहिती आहे की अप्रत्यक्षपणे, सगळ्यात महत्त्वाचा शब्द अप्रत्यक्षपणे उपराष्ट्रपतींची निवडणूक घेतली जाते. त्याच्यामध्ये संसदेचे दोन्ही सभागृह, लोकसभा आणि राज्यसभा, आणि नामनिर्देशित आणि निर्वाचित हे सगळेच्या सगळे वरचे भाग घेतात. राज्यांच्या विधानसभांचा कुठलाही संबंध उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये येत नाही. इथपर्यंत पाठ करायचं. त्यानंतर उपराष्ट्रपती जेव्हा उमेदवारी त्यांची जी आहे ती जाहीर करतात किंवा त्यांच्या पदासाठी आवश्यक असणाऱ्या अटी कोणत्या आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचं एक तर त्यांच्या पदाची त्यांना वयाची 35 वर्ष पूर्ण करायची आहेत. दुसरी गोष्ट काय, भारताचं नागरिक असायला पाहिजेत, हे पहिलं आहे. दुसरं काय आहे, 35 वर्ष वयाची पूर्ण झालेली पाहिजेत. राज्यसभेचा अध्यक्ष म्हणून निवड होण्यास ती व्यक्ती पात्र असायला पाहिजे आणि कोणतेही लाभदायक पद जे आहे, बरोबर आहे 69, कोणतंही लाभदायक पद जे आहे हे त्यांनी धारण करता कामा नये. याच्यामध्ये जे मी आता सांगितलं एक की राज्यसभेचा सदस्य म्हणून ती व्यक्ती निवडून येण्यास पात्र असावी. आत्ता राज्यसेवेला पूर्वला प्रश्न आलेला होता की उपराष्ट्रपती आणि राष्ट्रपती जे आहेत हे राष्ट्रपती कोणत्या सभागृहाचा सदस्य पात्र असायला पाहिजे, सांगायला मला पटकन सांगायचं आहे. त्याच्यानंतर 20 त्याच्यासाठी कोण लागतात, समर्थक लागतात, 20 त्यांच्यासाठी अनुमोदक असावे लागतात. सो 20-20 आणि 15,000 रुपये अनामत रक्कम ते भरत असतात, हे आपल्याला सगळं माहिती आहे. त्यानंतर हे जे CP Radhakrishnan आहेत, हे CP Radhakrishnan Maharashtra आहे, त्यानंतर झारखंड आहे, या दोन राज्यांचे राज्यपाल म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. एक तर महाराष्ट्र आहे आणि आपल्या साईडला झारखंड आहे का नाही, छत्तीसगड आहे, त्याच्या बाजूलाच आहे.
हां, सो त्यांच्या बाजूलाच आहेत राज्यपाल झारखंड आहे. झारखंड आणि महाराष्ट्र या दोघांचे राज्यपाल ते राहिलेले आहेत. तेलंगणा आहे, पुदुचेरी आहे, यांचा अतिरिक्त कार्यभार सुद्धा त्यांनी सांभाळलेला आहे. त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो आहे त्यांनी तिथून त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात केलेली होती. BJPमध्येच त्यांचा भरपूरसा कार्यकाळ हा सगळा BJPमध्ये आहे. लोकसभेचे सदस्य सुद्धा ते राहिलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर पुढचा आहे बी सुदर्शन रेड्डी, जे की यांचे विरोधक होते. तर हे जे बी सुदर्शन रेड्डी आहेत, जे की उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीसाठी उभे राहिलेले होते, तर ते इंडिया आघाडीचे सदस्य होते, म्हणजे त्यांचे उमेदवार होते ते, सदस्य म्हणूया किंवा उमेदवार म्हणूया. त्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होते ते. गुवाहाटीमध्ये सुद्धा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते ते. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये ते न्यायाधीश होते आणि गोव्याचे पहिले लोकायुक्त म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. गोवा आहे, या गोव्याचे पहिले लोकायुक्त म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यासोबतच कोणकोणत्या हायकोर्टामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, तर आंध्र प्रदेश आहे आणि त्यासोबत गुवाहाटी आहे, या दोन हायकोर्टांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्यासोबतच सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा त्यांनी 2007 ते 2011 पर्यंत काम केलेलं आहे. गोव्याचे पहिले लोकायुक्त, ओके, सो फर्स्ट गोव्याचे लोकायुक्त रेड्डी जे आहेत तर ते राहिलेले आहेत. इथपर्यंत क्लिअर झालं तुम्हाला सगळ्यांना? बाकी उपराष्ट्रपती कोण कोण राहिलेले आहेत हे सगळ्यांची तुम्हाला ट्रिक आहे तर ती माहिती आहे तुम्हाला. काय माहिती आहे? कोण कोण राहिलेले आहेत? राधाकृष्णन आहेत पहिले, झाकीर हुसेन आहेत, व्ही गिरी आहेत, गोपाळ पाठक आहेत, जत्ती आहेत, हिदायतुल्ला आहेत, व्यंकटरमण आहेत, शंकरदयाल शर्मा आहेत, KR Narayanan आहेत, कृष्णकांत भैरवसिंग शेखावत आहेत, हमीद अन्सर आहेत, व्यंकय्या नायडू, जगदीप धनखड आणि आत्ता 15वे झालेले आहेत CP Radhakrishnan. Okay, clear आहे इथपर्यंत तुम्हाला? फास्ट होतंय का सांगाल मला एकदा? ठीक आहे. पुढचं आहे श्री चंद्रशेखर जे आहेत, हे श्री चंद्रशेखर मुख्य न्यायाधीश झालेले आहेत. कुठले मुख्य न्यायाधीश झालेले आहेत? तर मुंबई हायकोर्ट आहे, या मुंबई हायकोर्टाचे चीफ जस्टिस म्हणून हे चंद्रशेखर जे आहेत हे आता आलेले आहेत. ठीक आहे. सो मुंबई हायकोर्ट मुख्य न्यायाधीश झालेले आहेत. हे कितवे आहेत? तर ते 49वे मुख्य न्यायाधीश आहेत. यांच्या आधी 46 आहेत, तर ते कोण होते? रमेश धानुका होते. सो 46 धानुका, 47 उपाध्याय, 48 आराध्ये, 48 आराध्ये असं पाठ होईल तुमचं. सो 49वे हे आहेत. 48वे कोण होते? 48वे आराध्ये होते, हे एक पाठ करून ठेवा. 47वे उपाध्याय होते आणि यांचा कार्यकाळ फार कमी असतो, कारण लवकर लवकर त्यांचे जे एज जे आहे तिथपर्यंत झालं की त्यांना 62 वर्ष आहे. माहिती आहे ना एज बार किती आहे, एज लिमिट किती आहे यांना? 62 वर्ष. सो 62 वर्ष झालं की त्यांचा ते निवृत्त होत असतात. आणि तुम्हाला माहिती असेल की ज्या महिन्यात आपला वाढदिवस असतो त्या महिन्याच्या 31 तारखेला किंवा 30 तारखेला, म्हणजे ज्या वर्षी आपली जी वय पूर्ण होतं त्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी आपण रिटायर होत असतो. ओके, सो 47वे उपाध्याय, 48वे आराध्ये आणि 49वे चंद्रशेखर आहेत.
इथपर्यंत क्लिअर? त्यानंतर कोल्हापूरमध्ये फिरतं खंडपीठ जे आहे तर ते नवीन सर्किट खंडपीठाचं उद्घाटन केलेलं आहे भूषण गवई सरन्यायाधीशांनी. कुठे केलेलं आहे तर ते कोल्हापूरमध्ये केलेलं आहे. बस इथपर्यंतच पट करायचं आहे. त्यानंतर पुढचं आहे बोडोलँड टेरिटोरियल काउन्सिल जी आहे, ही बोडोलँड टेरिटोरियल काउन्सिल जी आहे, आता हा बोडोलँडचा प्रश्न मी ह्यासाठी घेते कारण बोडोलँडवरती आयोगाने एकदा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे की तिथलं जे बोडोलँड टेरिटोरियल काउन्सिल जी आहे त्याला BTC असं म्हणू, तर त्यांच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 40 मतदारसंघांपैकी 30 मध्ये ST जे आहेत आणि 5 जे आहेत तर ते गैर अनुसूचित जमाती जे आहेत म्हणजे इतर जे आहेत या इतर लोकांसाठी राखीव जागा आहेत तिथल्या, आणि उर्वरित 5 जे आहेत तर त्या 5 आणखीन खुल्या प्रवर्गासाठी आहेत. मी फक्त इतकंच लिहेन इथे की 5 आणि 5 ओपनसाठी. सो अशा टोटल 40 जागा आहेत तिथे. आणि ही जी आसाम बोडोलँड टेरिटोरियल आहे याच्यामध्ये का महत्त्वाचं आहे तर राज्यघटनेच्या 6व्या अनुसूची अंतर्गत आपल्या जमिनीच्या नोंदी पूर्णपणे डिजिटल करणारी पहिली आदिवासी परिषद जी आहे ही पहिली आदिवासी परिषद ठरलेली आहे बोडोलँड टेरिटोरियल काउन्सिल. ओके, सो ह्यासाठी ही महत्त्वाची आहे. हिच्यासाठी आपण काय म्हणूया, जमिनीच्या नोंदी यांनी काय केलेले आहे तर जमिनीच्या नोंदी यांनी पूर्णपणे डिजिटलायझेशन त्याचं केलेलं आहे, पूर्णपणे डिजिटल केलेलं आहे, पूर्णपणे डिजिटल करणारी पहिली आदिवासी परिषद. ओके, कोण आहे ती? बोडोलँड आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचं आहे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक आहे. कोणी आणलेलं होतं तर देवेंद्र फडणवीस आहेत. तर फडणवीस यांनी, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी हे जे महाराष्ट्र विशेष सुरक्षा अधिनियम जे आहे हे विशेष जनसुरक्षा विधेयक जे आहे हे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे. आणि महाराष्ट्र जो आहे हे महाराष्ट्र पाचवं राज्य आहे ज्यांनी हे काय आणलेलं आहे, पाचवे कायदा करणारे राज्य ठरलेलं आहे महाराष्ट्र. काय आहे हे जनसुरक्षा विधेयक आहे तर ज्या काही डाव्या अतिरेकी कारवाया करणाऱ्या ज्या काही संघटना आहेत तर त्या संघटनांना त्यांच्या ज्या काही बेकायदेशीर कारवाया आहेत तर त्यांच्या बेकायदेशीर कारवाया ज्या आहेत ह्या रोखण्यासाठी, डाव्या अतिरेकी संघटना त्यांना रोखण्यासाठी म्हणून हे जे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा, जनसुरक्षा म्हणजे लोकांची सुरक्षा करायची आहे जे काही हे डाव्या अतिरेकी संघटना वगैरे आहे त्यांच्यापासून. सो हे पाचवं कायदा करणारं राज्य आहे आपलं महाराष्ट्र. याच्या आधी छत्तीसगड जे आहे या छत्तीसगडने पहिलं केलं. मग याच्यामध्ये तुम्ही असा एक सिंपल लॉजिक याच्यामध्ये आपण लक्षात ठेवू शकतो की छत्तीसगड पहिलं का असेल, कारण तिथे डाव्या अतिरेकी किंवा नक्षलवादी कारवाया करणारे जे काही समूह आहेत तर ते जास्त आहेत, म्हणून आपण म्हणू शकतो की छत्तीसगड हे पहिलं आहे अशा पद्धतीने कायदा करणार. क्लिअर झालं इथपर्यंत तुम्हाला?
आता याच्यामध्ये ज्या काही बेकायदा संघटना आहेत तर त्यांच्या सदस्यांना 2 वर्षांपासून ते 7 वर्षांपर्यंतच्या तुरुंगवासाची त्यांना शिक्षा होणार आहे. ठीक आहे, सो याच्यामध्ये त्यांना 2 ते 7 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा यांना होणार आहे. त्यानंतर आपण बघितलेलं होतं लोकपाल जे आहे या लोकपालने नवीन त्यांचं ब्रीदवाक्य जे आहे हे नवीन ब्रीदवाक्य आणलेलं आहे. काय आणलंय? नागरिक सशक्तीकरण आणि भ्रष्टाचाराचं उजागरीकरण. ओके, सो तुम्हाला माहिती आहे नागरिकांचं काय करायचं आहे, नागरिकांचं सशक्तीकरण करायचं आहे, एम्पावर करायचं आहे लोकांना, जे की सध्या उलट दिसतंय आपल्याला. आणि भ्रष्टाचार जो आहे हा भ्रष्टाचार उघड करायचा आहे, भ्रष्टाचाराचं उजागरीकरण करायचं आहे. ठीक आहे, सो नागरिक सशक्तीकरण आणि भ्रष्टाचाराचं उजागरीकरण आपल्याला करायचं आहे. हे लोकपालाचं नवीन ब्रीदवाक्य आहे. याच्या आधीचं ब्रीदवाक्य काय होतं यांचं, तर मा ग्रिधाहा कस्य स्वीद धनम, म्हणजे दुसऱ्याच्या संपत्तीचा लोभ करू नका. आपण हे बघितलेलं होतं. आणि 3 पुस्तकं म्हणजे 3 माणसं आहेत, त्याच्या खाली पुस्तक आहे, अशा पद्धतीने आपण ते सगळं बघितलेलं आहे. पिनाकीचंद्र घोष आहेत जे की पहिले अध्यक्ष होते, आत्ता सध्या अजय खानविलकर आहेत जे की अध्यक्ष झालेले आहेत. त्यासोबतच याच्यामध्ये किती लोकं असतात टोटल, तर एक अध्यक्ष आहे त्याच्यामध्ये आणि टोटल 8 जे आहेत हे 8 सदस्य याच्यामध्ये असतात. ज्याच्यामध्ये 1 1 + 4 + 4 आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये 4 न्यायिक सदस्य आहेत आणि 4 गैरन्यायिक सदस्य आहेत. आणि याच्यामध्ये किमान 50% लोक जी आहेत ही किमान 50% लोक ही SC असतील, ST असतील, OBC असतील, महिला असतील आणि अल्पसंख्याक आहेत याच्यामधून येत असतात. आता अशा पद्धतीचा जर एखादा प्रश्न आयोगाला याच्यावर विचारायचा झाला तर असा प्रश्न आयोग विचारू शकतो की लोकपालच्या रचनेमध्ये जे काही 8 सदस्य आहेत तर त्या 8 सदस्यांमध्ये 50% सदस्य जे आहेत हे फक्त SC, ST, OBC आणि महिला याच्यातले असतात, तर नाही, त्यात अल्पसंख्याक सुद्धा आहेत, SC पण आहेत, ST पण आहेत, OBC पण आहेत, महिला पण आहेत, अल्पसंख्याक पण आहेत. सो तुम्हाला ते लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, सो इथपर्यंत तुम्हाला हे सगळं लक्षात ठेवायचं आहे.